नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, divyang योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर niradhar योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, खुशखबर आहे. कारण दिव्यांगांना मिळणार 1% निधी, त्यानंतर दुकानासाठी स्टॉल आणि 2500 रुपये, तर इतर निराधारांना नेमकं काय मिळणार, तर या संदर्भातील अजितदादांनी जी काही घोषणा केलेली आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्यासाठी आता उपमुख्यमंत्री अजितदादांनी काय घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. कारण आपल्या चॅनलवर सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजना, त्याचबरोबर PM किसान योजना, नमो शेतकरी योजना आणि इतर योजनाचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी दिले जातात. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, कालच पुणे येथे अजितदादा पवार यांनी भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर अनेक divyang बांधव हे निवेदनासह अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना भेटले आणि त्यांनी आपल्या व्यथा त्यांना सांगितल्या. त्यानंतर तर मित्रांनो, अजितदादा पवार यांनी divyang बांधवांना नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते व्हिडिओमध्ये पुढे बघूया आपण. आणि त्याचबरोबर निराधारांसाठी आता नेमकं काय आहे किंवा त्यांच्यासाठी काय तरतूद होणार आहे ते सुद्धा आपण पुढे बघूया.
आता खूप दिव्यांगांच्याकडे खूपच आता बऱ्यापैकी लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. मी माझी EPCला 1% निधी दिव्यांगांना खर्च करण्याचे आदेश काढलेले आहेत. जे आता आपल्या खोटं बोलायचं झालं तर आपले 1400 कोटी रुपये, 1400 कोटीला 1% म्हणजे 14 कोटी रुपये आपल्याला मिळतील. 1%. मध्ये आपण दिव्यांगांना जे निधी देत होतो तो 3,000 देत होतो, तो आता 2,500 केलेला आहे. माझं असं म्हणणं नाही 2,500 म्हणजे फार आहेत, परंतु काय होतं आम्हालाही राज्याचं बघत बघत बाकीच्या ज्या divyang नाहीत असं दगड महिलांना आम्ही 1,500 देतो, सच्ची जातीवाल्यांना 1,500 देतो, श्रावणबाळवाल्यांना 1,500 रुपये देतो. पण त्याच्यात जे divyang असतील 40%च्या पुढचे त्यांना मात्र आता 1,000, 1,500 म्हणजे 2,500 केले. आणि आपण कॉर्पोरेशनला पण सांगितलंय की काही पर्सेंटेज जर काही जागा असतील, म्हणजे त्यांचे शॉप्स वीस असतील तर त्या दिव्यांगांकरता पण आरक्षित ठेवायच्या सूचना करायच्या. आणि केंद्राच्या पण बऱ्याच आता योजना आहेत, राज्याच्या पण बऱ्याच योजना आहेत, तशा दोन्ही योजनांचा क्लब करून आम्ही त्याच्यामध्ये पुढे चाललेलो आहे. त्याच्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी मला करता येतील त्या मी करण्याचं काम करेन.
तर बघा मित्रांनो, अजितदादा पवार यांचे जे काही स्टेटमेंट आपण बघितलेलं आहे ते या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की divyang बांधवांसाठी आता महानगरपालिका असेल किंवा पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या एकूण निधीतील 1% निधी हा divyang बांधवांसाठी खर्च करण्यासाठी त्यांनी सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत या ठिकाणी जे जे काही गव्हर्नमेंटचे स्टॉल आहे तर ते स्टॉल सुद्धा divyang बांधवांना देण्याचे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच ठिकाणी विधवा महिलांचा सुद्धा प्रश्न आलेला होता की विधवा महिलांसाठी नेमकी काय तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु याबाबत अजून तरी अजितदादा पवार यांनी भाष्य केलेलं नाही, फक्त त्यांनी हा विषय मारून नेलेला आहे. आणि आता आपण पुढच्या काळामध्ये बघणार आहोत की divyang बांधवांना हे जे काही 2500 रुपये अनुदान वाढीव मिळणार आहे, त्याचबरोबर ते इतर निराधारांना मिळणार का, त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत तर यांच्याही बाबतीत शासनाने म्हटलं होतं की आम्ही विधवांचंही पेन्शन जे वाढवून देणार आहे, परंतु आता ते पेन्शन वाढून मिळणार का? आणि दिव्यांगांसोबतच इतर niradhar बांधव आहे, विधवा महिला आहे, तर यांचं सुद्धा पेन्शन वाढणार का, श्रावणबाळा योजनेतील लाभार्थ्यांचं पेन्शन वाढणार का, तर या संदर्भातील महत्वाची माहिती येत्या काळामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे किंवा अशा प्रकारची घोषणा शासन निश्चित करणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की सगळेच मंत्री महोदय आता रस्त्यावर आलेले आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला आपले उमेदवार निवडून येण्यासाठी मतांची गरज आहे, आपल्या मतांची गरज आहे. त्यामुळे मित्रांनो आता निश्चितच आपल्यासाठी चांगल्या आणि पॉप्युलर घोषणा होऊ शकतात. त्याचबरोबर niradhar बांधव आहे, इतर आजाराने ग्रस्त असलेले संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे, तर यांनी जर वेळोवेळी निवेदन दिली, त्याचबरोबर आंदोलनात्मक पवित्रा जर घेतला तर निश्चितच divyang बांधवांना जे काही 2500 रुपये आता ऑक्टोबर पासून पेन्शन मिळणार आहे, तर तेच पेन्शन आता सरसकट इतर niradhar बांधवांना सुद्धा मिळू शकते. फक्त भूमिका आक्रमक हवी आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे मंत्री महोदय आपल्याला भेटतील, आमदार महोदय आपल्याला भेटतील, तर त्या ठिकाणी आपण आपला प्रश्न मांडला पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळू शकेल. तर मित्रांनो सध्या तरी divyang बांधवांसाठी 2500 रुपये मिळणार आहे महिन्याला, त्याचबरोबर स्टॉल सुद्धा मिळणार आहे त्यांना आणि 1% निधी मिळणार असल्याचं अजितदादा पवार यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाचं अपडेट आलेलं होतं, त्यानुसार मित्रांनो आता लवकरच यावर कार्यवाही सुरू होईल आणि आपल्याला या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळू शकेल, म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. तर मित्रांनो अशा प्रकारचं महत्वाचं अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.